बऱ्याच वेळा बैठ्या कामांमुळे मांडीच्या भोवती फॅट वाढायला लागतं आणि हळूहळू ते इतकं वाढतं की आपलं शरीर बेढप दिसायला लागतं, वेगळे वेगळे त्रास सुरू होतात आणि वजन तर वाढतंच. बरं, हा त्रास फक्त 40 नंतर किंवा 50 नंतर सुरू होत नाही, तर आजकाल 20तले 30तले तरुण देखील ह्या त्रासाने ग्रस्त दिसतात. मांड्यांचं हे जे फॅट वाढतं त्याला बैठी जीवनशैली किंवा काहीही हालचाल न करणे हेच कारणीभूत आहे. मग ह्याच्यासाठी आपल्याला व्यायाम करणं गरजेचं आहे, पण घरकाम, ऑफिसचं काम ह्याच्यामुळे व्यायामासाठी वेळच मिळत नाही. बसल्या बसल्या जर व्यायाम करायला मिळाला तर किती बरं होईल असं प्रत्येकाला वाटतं. म्हणूनच आज मी मांड्यांचं फॅट कमी करण्यासाठी बसल्या बसल्या करता येतील असे अगदी सोपे आणि सहज करण्यासारखे 5 व्यायाम प्रकार सांगणार आहे. आपण सुरुवात करूया. व्यायाम अगदी सोपे असले तरी जेवढं शक्य होईल तेवढंच करायचंय, जास्त ताण घ्यायचा नाही. एखादा प्रकार नसेल जमत तर नका करू. आपल्या शरीराचं ऐकायचं आहे आणि शरीर ज्या व्यायामासाठी साथ देईल ते करायला सुरुवात करायची. हळूहळू शरीराला सवय होऊन आपण त्याच्यामध्ये जास्त काउंट करायला लागू शकतो. तर आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा पाय समोर घ्यायचे, बसूनच हे व्यायाम प्रकार करायचे आहेत आणि अगदी सोपे आहेत. कोणीही हे सहज करू शकतं, अगदी कोणत्याही वयापर्यंत. तर सगळ्यात पहिल्यांदा पायामध्ये थोडं अंतर घ्यायचे, जेवढं शक्य होईल तेवढं अंतर घ्या. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ ठेवायचे आणि फक्त पुढे आणि मागे वाकायचं आहे. जेवढं पुढे जाता येईल तेवढं पुढे जायचंय. पुढे गेल्या खांद्याच्या रेषेत सरळच ठेवायचं आहे, मान सरळ समोर बघायचंय. पुढे वाकल्यानंतर आपल्याला लगेच आपल्या मांड्यांमध्ये आणि पोटऱ्यांमध्ये जाणवायला सुरुवात होते. तर ह्याचे आपण 10 काउंट करूया. 1, 2, जेवढं जास्तीत जास्त पुढे जाता येईल तेवढं जायचंय. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. तुमचं साईड फॅट खूपच वाढलेलं असेल आणि जर तुम्हाला त्रास होत असेल तर सुरुवातीला 5च काउंट करा, नंतर हळूहळू वाढवत न्या. पुढचा व्यायाम प्रकार बघणार आहोत. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, दोन्ही हात समोर ठेवायचे खांद्याच्या रेषेत आणि पाय हाताने लावायचे आहेत. 1, हात खाली नाही घ्यायचे, पाय जास्तीत जास्त वर घ्यायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. हे करताना पाय गुडघ्यामध्ये वाकून वर आणायचे नाही, पाय सरळ ठेवूनच हाताला टच करायचे आहे. तर आता आपण पुढचा तिसरा व्यायाम प्रकार बघूया. हात मागे रिलॅक्स ठेवायचे आहेत. पाय हवेमध्ये घ्यायचा आहे, हवेतच दुमडायचा, परत हवेतच सरळ करून मग खाली आणायचा आहे. करून दाखवते. पाय वर घेतला, गुडघ्यामध्ये दुमडला, सरळ केला आणि खाली आणला. काउंट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यांना गुडघेदुखी आहे त्यांनी हा प्रकार एकदम सावकाश करायचा आहे. त्याच्यानंतर आपण चौथा प्रकार करणार आहोत. पाय वर घ्यायचा आहे आणि हवेत गोल फिरून मग खाली टेकवायचा आहे. याचे पण आपण 10 काउंट करूया. पाय वर घ्यायचा, हवेत गोल फिरवायचा आणि खाली आणायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10 आणि रिलॅक्स. हे जे सगळे प्रकार आपण करतो आहे त्याने काय होणार आहे, पायाच्या मांड्यांच्या स्नायूंची ताकद वाढणार आहे आणि त्यांची ताकद एकदा वाढायला लागली की ती सैल पडलेली चरबी किंवा स्नायू आपोआपच टाईट व्हायला लागतात आणि चरबी कमी व्हायला लागते. आता आपण शेवटचा प्रकार बघूया.
पाय वर घेऊन अल्टरनेट हाताला लावायचे आहे. म्हणजे जर डावा पाय असेल उजवा हात घ्यायचा आहे. दोन्ही हात वर, 1 2 3 4, याने पोटाची चरबी कमी व्हायला सुद्धा मदत होणार आहे. 5 6 7 8 9 10 आणि रिलॅक्स. तर हे 5 व्यायाम प्रकार मी सांगितले आहेत, पण हे रोज करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण रोज करणार आहेत 2 मिनिटं, 3 मिनिटं, 5 मिनिटं, 10 मिनिटं, तेव्हा हळूहळू आपल्या शरीरावर फरक दिसायला सुरुवात होणार आहे. म्हणजे कोणतंही फळ आपल्याला मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी थोडं तरी कष्ट करायची गरज आहे. त्याच्यामुळे रोज करा, जेवढं शक्य होईल तेवढं करा. हळूहळू हेच काउंट 50 ते 100 पर्यंत न्या, नक्की फरक पडणार आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.